मित्रांनो नमस्कार, तुमचं परत माझ्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. हा केशर आंब्याचे झाड आहेत मित्रांनो, आणि मला बऱ्याच वेळा लोक विचारतात का तीन फुटावरती आंबा कसा येऊ शकतो. तर या ठिकाणी हे शेततळ्याला लावलेले हे आपले झाड आहेत आणि हे तीन फुटावरचे झाड आहेत. हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला पण जर आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकतात. आणि आपण आता जेव्हा आम्ही समक्ष शेतकऱ्यांना भेटतो तर शेतकरी म्हणतात का तीन फुटावरती आंबा खरोखर कसा येऊ शकतो. तर हे मोठे झाड आहेत, हेच तुम्हाला सर्वांना दाखवायचं आहे का हे मोठे झाडं आलेले आहेत आणि ह्या प्रत्येक झाडाला प्रचंड असा माल लागलेला आहे. तर हे चार ते पाच वर्षांचे झाड आहेत. तर व्हिडिओ शेवट मित्रांनो, हे आपलं शेततळं आहे आणि ह्या शेततळ्याच्या दोन्ही बाजूला चारही बाजूला आपण असे आंब्याचे झाडं लावलेले आहेत आणि हे जवळपास आता चार ते पाच वर्षांचे झाडं झालेले आहेत आणि ह्या प्रत्येक झाडाला हा आंबा लागलेला आहे तो दाखवतो. या झाडाला बघा, इथे खाली जर बघितलं तर आतमध्ये भरपूर कैरी आहेत. हे बघा, ह्या पुढच्या झाडाला बघा मित्रांनो. आणि हे तीन तीन फुटावरती आंब्याचे झाडं लावलेले आहेत. आता माझे जे पाठीमागचे ब्लॉग जर बघितले तर ते छोटे छोटे झाडं आहेत, आठ नऊ महिन्याचा प्लॉट आहे, पण हे मोठमोठे झाडं आहेत. आणि हे मोठमोठे झाडं हे खाली जर इथे यांचे दोन्ही झाडांचे बूड जर बघितले तर बघा, या ठिकाणी या दोन्ही झाडांचं अंतर जर बघितलं तर दोन ते अडीचच फूट आहे. वरच्या बाजूने ड्रीप केलेलं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर हे बघा आंब्याला आंबे लागलेले आहेत. या ठिकाणी इकडे जर बघितलं वरच्या बाजूला तर इकडे पण आंबे लागलेले आहेत समोर. आणि दोन्ही झाडांचं अंतर बघा अडीच ते तीन फूट, आपण तीन फूट सांगतोच आणि तीन फूट आहेच. या पुढच्या झाडाचं पण तीनच फूट अंतर आहे. पुढचे प्रत्येक झाडं तीन तीन फुटावरती लावलेले आहेत आणि शेततळ्याच्या पोटाला लावलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. प्रत्येक झाडाला प्रचंड असा बहार लागलेला आहे. बहार म्हणण्यापेक्षा आता हार्वेस्टिंगला आलेले आहे. केशर आंबा आहे हा आणि आपण पूर्णपणे जैविकच बनवतो. ह्या ह्याच ठिकाणी इथे जर खाली जर बघितलं ना तर त्या तिकडे भरपूर आंबे लागलेले आहेत, ते दाखवतो मी तुम्हाला. आता हे बघा, खाली बसून तुम्ही आंबा हार्वेस्टिंग करू शकतात. भरपूर असा माल लागलेला आहे. चला पुढे बघूया आपण. तीन तीन फुटावरती आंब्याचे झाडं लावलेले आहेत. अशी लागत असतो.
हे बघा मित्रांनो, हे झाडं पण जर बघितले तर ह्या प्रत्येक झाडाला मोठमोठे आंबे लागलेले आहेत, आता हार्वेस्टिंगला येतील. आणि झाडांची खालची जागा जर बघितली, हे बघा प्रत्येक झाडाचं अंतर हे फक्त तीन फूट ठेवलेले आहे आपण. हे बघा, आणि झाडा आणि असं नाही की झाडाला माल नाही आहे, तर माल पण लागलेला आहे. तर तुम्ही पण तुमचे तुमचं जर शेततळं असेल तर तुम्ही पण तुमच्या शेततळ्याला असेच झाडं लागू आंब्याचे झाडं लावू शकतात. आणि भर उन्हाळ्यामध्ये आपण सावली शोधत असतो. तर माझा मागचा ब्लॉग जर बघितला असेल तुम्ही, मी झाडांबद्दल बनवलेला आहे. तर रस्त्याचे पण झाडं असतील तर रस्त्याचे पण झाडं तुम्ही तोडू नका, सेव्ह करा आणि झाडे लावा, झाडे जगवा आणि त्याच्या माध्यमातून उत्पन्न पण कमवा. आता या इकडे जर आपण बघितले तर बघा घडाच्या घडं लागतात आंबे. बघितले मित्रांनो, खतरनाक असा माल लागलेला आहे. बघा मित्रांनो, इथे मी तुम्हाला खाली बसून दाखवतोय. तर मी आंब्याच्या बुडाजवळ बसलेलो आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर कसे घडच्या घड लागलेले आहेत. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की आंब्याचे झाडं लावा आणि उन्हामध्ये ऊन लागत असेल ना तुम्हाला तर तुम्ही असं इथे आराम पण करू शकतात. आणि मस्तपैकी इथे पाठीमागे बघा, ही फांदी जर बघितली, मी खाली बसलेलो आहे तुम्हाला दिसतंय, तर इथे प्रचंड असा माल लागलेला आहे. हे बघा, तो खरोखर खूप खतरनाक. इथेच तुम्ही जर बघितलं तर वीस ते पंचवीस आंबे तर इथेच असतील, म्हणजे पाच ते दहा किलो माल तर इथेच असेल. आणि हेच पूर्ण झाड जर बघितलं तर साधारणतः आपण जसं सांगतो की तिसऱ्या वर्षानंतर एका आंब्याला वीस किलो माल तर आपण काढून देणार शंभर टक्के तुम्हाला. या ठिकाणी जर बघितलं ना तर हे बघा पुढचे झाडं, हे बघा असे घड्याच्या घड्या लागतात. आणि इथे सुद्धा ह्या दोन झाडांचं अंतर किंवा ह्या तीन झाडांचं अंतर बघा, लांबून दाखवतो. हे बघा, या दोन झाडांचं अंतर पण तीनच फूट आहे, या दोन झाडांचं अंतर पण तीनच फूट आहे. तीन तीन फुटावरती आपण आंबे लावलेले आहेत आणि आपण आंबे मोठे करून दाखवलेत. या ठिकाणी जर म्हटलं ते मोठमोठे झाडं आहेत आंब्याचे आणि प्रचंड माल पण लागलेला आहे या ठिकाणी. हे बघा वरतीपर्यंत केशर आंबा आहे हा. आणि आता आपण नवीन झेन आंब्यावर लागवड झेन आंब्याची जास्त लागवड करतोय, कारण की झेन आंबा हा वर्षातून दोन ते तीन वेळा येणार आंबा आहे. उत्पन्न पण सुपर आहे, कारण की ऑफ सीझनमध्ये आल्यामुळे आंब्याला मागणी आहे आणि आंब्याला आंब्यापासून उत्पन्न शंभर टक्के मिळणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद सर्वांचे.